हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा, वर्षा नालवडे चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गुड मॉर्निंग. आणि आज आहे श्रावणी महिन्यातला पहिला सोमवार, तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज मी सकाळपासून शूट करण्याचा प्रयत्न करते, कारण की मंदिरात जायचं होतं. तर इथे श्रुतीच्या स्कूलचा टाईम झालेला, तर इथे मी तिचे टिफिन आहेत, मी तिला 3 टिफिन देते. एका टिफिनमध्ये भाजी पोळी, दुसऱ्या टिफिनमध्ये स्नॅक्स म्हणजेच पोहे, उपमा किंवा सँडविच वगैरे, आणि तिसऱ्या टिफिनमध्ये ड्रायफ्रूट, फ्रूट. आज मी लाडू दिलेले ड्रायफ्रूटचे. तर इथे श्रुतीची स्कूल बस बरोबर 6 वाजता येते, तर आता 5:30 वाजलेले. तर पटकन मी तयार झाले, कारण की मंदिरात जायचं होतं मला, कारण की परत दिवसभर खूपच गर्दी झाली असते. तर इथून मी बरोबर 5:45ला निघते, कारण की 6ला गाडी येते. तर पाहू शकता तुम्ही 5:45 झालेले आहेत. आत्ता आत्ता ना 5:30पासूनच खूप म्हणजे प्रकाश पडतो, पूर्ण असं नाही का लख्ख प्रकाश पडलेला असतो 5:30 5:45पर्यंत. आता पाहू शकता 5:45 झाले तरी असं वाटते 7:30 8 वाजलेत. ते इथे आम्ही निघालो, कारण की श्रुतीची बस येऊन थांबलेली आणि ते ड्रायव्हरवाले काका एवढे छान आहेत ना, जरी एखाद्या वेळेस लेट झालं ना, लेट तर तसं सहसा होत नाही, पण ते आर्मी स्कूल असल्यामुळं एखादं घाई म्हणजे लेट करून जमत पण नाही आम्हाला. तर एखाद्या वेळेस जरी लेट झालं ना, त्यांना थांबा म्हटले ना तरी लगेच थांबतात. तर पाहू शकता इथे तिची बस आलेली आहे. आर्मी स्कूल एवढी स्ट्रिक्ट आहे ना, थोडं जरी लेट झालं ना तर त्याचं म्हणजे पूर्ण रिस्पॉन्सिबिलिटी सगळं बसवाल्या ड्रायव्हरवर जाते की तुम्ही लेट आणलं, आणि तशीच्या तशीच बस परत घरी मुलांना सोडायला येते, कारण की गेट एकदा बंद झाला 7:30ला ना परत ओपन करत नाहीत. तर इथे आम्ही लगेचच मंदिरामध्ये जाण्यासाठी निघालो आहोत. तर पाहू शकता खूप सुंदर असं वातावरण झालेलं आहे आणि त्या 6 वाजलेत म्हणून एवढी गर्दी नाही आहे रोडवरती, नाही तर प्रचंड लेवलला ह्या रोडवरती गर्दी असते. ते श्रुतीची बस तुम्ही पाहू शकताय. तर एकच रोड आहे फक्त, एवढंच की मंदिर जवळपासच आहे आणि श्रुतीचं स्कूल 1.5 तासाच्या प्रवासावरती आहे, गाडीने 1.5 तास लागतो. हे पाहू शकता सगळी मंदिरामध्ये जाण्यासाठी तयार झालेत. आज सोमवार असल्यामुळे सगळ्यांनी व्हाईट कलरची साडी घातली आहे.
तर इथे खूप एक सुंदर शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे, खूप सुंदर आहे, खूप मोठी आहे. मोबाईल म्हणजे शूटमध्ये तुम्हाला एवढं दिसत नसेल, पण खूप मोठी प्रतिमा आहे तिथे. मंदिरामध्ये गर्दी आता तर एवढी नसेल, पण दिवसभर एवढी गर्दी असते ना, मग ते महाशिवरात्र असो किंवा काही असो. तर श्रावण महिन्यामध्ये आणि महाशिवरात्रीला मंदिर एवढा सुंदर सजवतात ना, तरी आता दिसत नसेल, पण रात्री खूप छान पूर्ण लाईटीने मंदिर भरवला जातो. तर इथे प्रसादीचे स्टॉल लागलेले आहेत. तर इथे मी आधी पहिले आरतीचं ताट घेते, मग आपण मंदिर दाखवूया. खूप सुंदर मंदिर आहे, खूप मोठं मंदिर आहे आणि पूर्ण मंदिर दगडाने कोरलेलं आहे मंदिर. आतला गाभारा देखील दगडाने कोरलेला आहे. बाहेर जेवढ्या चपला आहेत ना, त्या चपलांवरनं अंदाज लागतोय की भरपूर भरपूर लोक आतमध्ये आहेत, लाईन वगैरे लागलेली आहे. तर हा जो मेन गेट, हा मंदिराचा मेन गेट आहे. खूप पूर्ण मंदिराला राऊंड अशी लाईन आहे. तर आता आपल्याला लाईन लावायला जायला, हा सभागृह आहे. सभागृहामध्ये जिगजाग म्हणजे पूर्ण सरळ स्ट्रेट लाईन नाही आहे, जिगजाग प्रकारे लाईन आहे आणि पूर्ण मंदिराला राऊंड लाईन आहे. तरीसुद्धा सकाळी 6 वाजता आली आहे मी आणि 4 वाजल्यापासून काहीतरी दर्शन सुरू होतं, तर 4 वाजल्यापासून लाईनी लागलेत. आज दिवसभर तर मग काय बघायलाच नको, कारण की दिवसभर भरपूर गर्दी असते. सगळी लोकं सकाळचं म्हणजे मे बी जेवढं कामं असतात तेवढी हुरकून येतात. दिवसभर खूप मोठी लाईन होते. तर आधी मला माहिती नव्हतं, मी लाईनमध्ये उभी होते. नंतर माझं लक्ष गेलं, माझ्या पुढे 2 मैत्रीण होत्या माझ्या आणि मागे 2 होत्या आणि अर्धी राऊंड आमचं झालं असेल अर्धा तास. त्याच्यानंतर आमचं लक्ष गेलं एकमेकींकडं. हे जे तुम्हाला दिसतंय ते मंदिराचा मेन गेट, जे मी तुम्हाला मगाशी सांगितलं की मेन गेट आहे हा. तर पाहू शकता पूर्ण राऊंड आहे मंदिराला.
कितीही लाईन असली ना तरी जास्त गडबड होत नाही, कारण की आतमध्ये जे पुजारी असतात ना, तर आतले जे पुजारी आहेत ना छान प्रकारे हँडल करत असतात. तर इथे लाईव्ह दर्शन तुम्ही पाहू शकता, म्हणजे कुणाला धक्काबुक्की लागणार नाही. खूप छान प्रकारे गाभाऱ्यामध्ये पण भरपूर गर्दी होते. तर इथे मला समजत नाही आहे नंदी महाराजांचं दर्शन का बंद केलं गेलं आहे, पण ठीक आहे, कारण की दरवेळेस चालू असतं, पण ह्यावेळेस कदाचित गर्दी असेल त्याच्यामुळे बंद करण्यात आलं असेल. तर खूप गर्दी आहे आतमध्ये, खूपच गर्दी आहे. तर जसं जमेल तसं मी दाखवण्याचा प्रयत्न करते आतला गाभारा, कारण की तुम्ही पण बघा ना महादेवाचं मंदिरातलं जे दगडाने कोरलेलं मंदिर आहे ना, खूप सुंदर मंदिर आहे. आणि खूप वर्ष झाली या मंदिराला, मे बी मला माहिती नाही आहे, कारण की मी लहानापासून मंदिर बघते. मी फर्स्टला होते, स्कूलला जायचे ना, तर हा आमचा स्कूलचा रोडच आहे, तर म्हणजे तिथून मी हा मंदिर बघते आहे. तर पाहू शकता आतमध्ये पूर्ण दगडाने कोरलेला मंदिर आहे. आतमध्ये आल्या आल्या एवढं थंड वातावरण वाटतं ना, कारण की पूर्ण दगडाचं मंदिर असल्यामुळे ना खूप वातावरण थंड वाटतं ना, गरमी होत ना काही होत. मग तुम्ही ते मे महिन्यात या नाही तर एप्रिल महिन्यात या, खूप थंड वातावरण वाटतं. तर हा मेन गाभारा आहे मंदिराचा, खूप गर्दी पाहू शकता. ओम नमः शिवाय. बिलकुल पण थांबून देत नव्हते, कारण की मागे एवढी गर्दी असल्यामुळे जसं जसं पाया पडलं की लगेचच बाहेर जायला सांगत होते. तरी देखील त्यातनंच मी थोडे माझी जागा करून मी 2 मिनटं खूप मनापासून पाया पडले तिथे. तुम्ही हेरवी कोणत्याही दिवशी जर आलात ना तर बिलकुल गर्दी नसते. खूप छान प्रकारे एक एक दीड दीड तास लोक इथे शिवलीला अमृत वाचत बसतात. खूप छान प्रकारे एकदम पद्धतशीर दर्शन होतं. पण महाशिवरात्र आणि श्रावण महिन्यामध्ये बिलकुल पण आणि सोमवारी पण गर्दी असते. तर इथे पाहू शकता तुम्ही पिंपळाच्या झाडाची सर्वजण पूजा करतात. शनिवारी तर खूप गर्दी असते इथे, कारण की इथे येऊन झाडाला राऊंड वगैरे मारून पाया वगैरे पूजा वगैरे करून लोक जातात. तर आतमध्ये अगरबत्ती वगैरे लावून देत नाहीत, तर इथे स्पेशल एक स्टँड केलेला आहे अगरबत्ती लावण्यासाठी, अगरबत्ती दिवा वगैरे लावण्यासाठी.
तर इथे तर इथे हे तोपर्यंत पाया पडायला गेले, तोपर्यंत म्हणले तुळशी मातेचं दर्शन घेऊन येऊया. तर चला पाहूया. तर ही वृंदावन आहे, खूप मंदिराच्या बरोबर मध्यभागी वृंदावन आहे आणि खूप छान प्रकारे तिला म्हणजे डिझाईन केलेली आहे आणि बरोबर गाभाऱ्याच्या समोरून ही वृंदावन दिसते. तर मंदिराच्या शेजारी एक चला नदी आहे, तुम्हाला दाखवते. तुम्हाला सर्वांना माहीत असेल पुण्याला खूप प्रचंड लेवलला पाऊस पडतोय आणि काल पण खूप पाऊस पडला, रात्रभर पाऊस पडला. रेड अलर्ट आला आहे पुण्याला, तरीसुद्धा गर्दी पाहू शकता. तर इथे पाणी बघा नदीला किती आलं आहे, भरपूर नदी भरली आहे, कारण की उन्हाळ्यामध्ये ही नदी पूर्ण खालचं खडक दिसतं, एवढं पाणी बिलकुल नसतं. आणि आता पाहू शकता पूर्ण म्हणजे पुलाला पूर्ण टच व्हायला पाणी आलं आहे. 8 दिवसापूर्वी जेव्हा पाऊस खूप पुण्याला आला, सर्वांना माहीत असेल, बातम्यांना देखील आलेलं, त्या दिवशी तर पूर्ण पुलाला टच झालेलं पाणी. तर इथे बाहेरून अशा प्रकारे मंदिर दिसतं, खूप सुंदर वाटतं. मी लहान होते ना तिथून म्हणजे हे मंदिर बघते, कारण की ह्या रोडवरनंच मी स्कूलला जायचे. जे आता तुम्ही पूल बघत आहे, पुलावरून आमचं पूल पार करून आम्हाला स्कूलला जायला लागायचं. तर हे लहान असल्यापासून मे बी मला असं वाटते मी फर्स्टला असल्यापासून हे मंदिर बघते. जसं आहे तसंच एकदम दगडात कोरलेलं सुंदर मंदिर आहे. जेव्हा महाशिवरात्र असते ना तेव्हा 8 दिवस इथे पारायण असतं. ते पारायण असल्यामुळे 2 टाईम इथे जेवण असतं. तर आम्ही स्कूलमधनं येताना इथं जेवायला जायचो जेव्हा आम्ही खूप लहान होतो. तर इथे प्रसादी घेण्यासाठी आले मी, पण इथे मला कंदी पेढा खूप सुंदर होता कंदी पेढा इथे. तर हे पाहू शकता हा कंदी पेढा आहे. तर इथे कंदी पेढा मी घेतला प्रसादी म्हणून. तर आता आम्ही निघालो आहे घरी, कारण की आता भरपूर लेट झालं आहे. 7:30 वाजले, 6 वाजता बरोबर मंदिरात मी आलेले. तर 7:30 वाजलेत आणि आर्यन एकटाच घरी झोपलेला होता. सहसा तो उठत नाही, तरी पण लहान मुलांचं काय सांगायचं, तरी म्हणलं लवकर घरी जाऊ. पण खूप असं थंड पाऊस, एक तर पावसाचं वातावरण झालेलं आणि खूप थंड वातावरण होतं. तर ह्यांना म्हटले कुठेतरी चहा पिऊ. तर कुठेच टपरी एवढ्या सकाळी ओपन नव्हती, पण आम्हाला एका ठिकाणी दिसली, दाखवते तुम्हाला.
तर इथे एकच टपरी ओपन होती. जय श्रीराम. पुण्याला ना सहसा हे बघायला खूप भेटतं पारवे. म्हणजे मॉर्निंगचं जे वातावरण असतं ना, तर तुम्ही सकाळी कधीही असं वरती बघाल ना, तर हे असे पारवे उडतानाच दिसतील मॉर्निंगला 6:30 6 ह्या दरम्यान. तुम्ही आधीची पण क्लिप बघितली असेल जेव्हा आपण मंदिरात जाताना. तर इथे चहा खूप सुंदर होता, पण एवढा बारीक कप दिलेला ना त्यांनी, एवढा हाताला चटके बसत होते. मग त्यांनी दुसरा कप दिला मला. तर इथे आम्ही घरी आलेलो आहोत आणि घरी येऊन माझी पूजा वगैरे सर्व झालं. तर हा बाहेरचा थोडा रांगोळी वगैरे काढलेली मी दरवाजासमोर, कारण की काही घरामध्ये पूजा असो किंवा काही असो, जोपर्यंत बाहेर रांगोळी नसेल तोपर्यंत ते फीलच होत नाही की आज घरी म्हणजे आज काय आहे, उपवास वगैरे आहे किंवा काय असं सण वगैरे आहे ते. ओम नमः शिवाय. ते इथे माझी घरातली देखील पूजा झालेली होती, देवाऱ्याची पूजा झाली. तर इथे व्हिडिओ व्हर्टिकल आली आहे, तर काही व्हिडिओ ना व्हर्टिकल असेल तरी म्हणजे व्यवस्थित करता येऊ शकतं एडिट करून, पण काही व्हिडिओ नाही करू शकत, जसे की ही व्हिडिओ. तर आता पूजा वगैरे तर झालेली, तर म्हटले आता फराळाचं बघावं. साबुदाण्याची खिचडी सहसा मला जास्त नाही आवडत, नाहीच आवडत, नाहीच्याच बराबर म्हणा. तर मी माझा कधीही उपवास असेल ना तर मी निरंकार असतो, मी काहीही खात नाही, कारण की जर काही खाल्लं ना उपवासाच्या दिवशी तर मला खूप असं अपचन होतं आणि मलमलल्यासारखं चक्कर वगैरे येते. सो मी काही खात नाही, एखादी कॉफी किंवा चहा बस इतपतच. तर आता माझा ठीक आहे, ॲडजस्ट होऊन जातं, पण आता हे पण आहे, त्यांचा पण उपवास होता, तर मग त्यांच्यासाठी बनवली खिचडी मी. तर इथे कोणाला जिरा टाकायचा असेल तर जिराही टाकू शकता, कोणी उकडलेला बटाटा पण टाकतात, तर मी नाही बाई बारीक कटिंग करून बटाटा हे केलं, वाफेवरती शिजून घेतलं बारीक करून. तर काही जण म्हणतात की ताई साबुदाणे ना चिकटतात, तर हो, काही आपल्या भिजवण्याच्या पद्धती थोड्या चुकलं ना की साबुदाणा चिकटला जातोच. तर मंद आचेवरती खिचडी बनवा, जर तुम्ही फास्ट गॅस असेल आणि जर साबुदाणे टाकाल ना तर ती डायरेक्टली कढईला चिकटलीच जाते. आणि पहिली गोष्ट लक्षात ठेवायचं, थोडंसं शेंगदाण्याचा कूट टाकून तिला सुट्टी बनवा, नंतर मग तिला वाफेवर शिजून द्या आणि मग नंतर जो आहे ना तुम्हाला किती टाकायचं आहे तो शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा लास्टला.
जसं पाहताय मी पहिलं थोडं टाकलं, आता वाफेवर शिजवून घेते मी. आणि वाफेवर शिजून झाल्यावरती मग जे काही मला कूट टाकायचं होतं ते मी लास्टला टाकलं, हे पहा. आणि परत 5-1 मिनटं शिजवून घ्यायचं पूर्ण खिचडी. साबुदाणा शिजला पण छान जातो आणि सुटसुटीत होते खिचडी. तर इथे माझा फराळ तयार झालेला, खिचडी, चिप्स, दही वगैरे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर कसं वाटलं सांगा मला व्हिडिओमध्ये, दर्शन कसे झाले, आमचं महादेवाचं मंदिर कसं वाटलं तर कमेंटमध्ये सांगा. आणि काही विचारायचं असेल तर नक्की मला कमेंट करा किंवा मला DM करा पर्सनली. इंस्टाग्राम ID माझी माहिती असेल वर्षा रेसिपी म्हणून इंस्टाग्रामला. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.